Vasai Virar शहरातील वाढते प्रदूषण, हवेची गुणवत्ता, तापमानात होणारा बदल हा नागरिकांना समजावा म्हणून शहरात विविध ठिकाणी आधुनिक हवामान दर्शक फलक बसवण्यात आले होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हे फलक बंद असून प्रशासनाकडून फलकांच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. शहरातील वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून विविध उपाययोजना राबविण्यात येत आहेत. या उपाययोजनांचाच एक भाग म्हणून रेल्वे स्थानक, बाजारपेठा अशा वसई विरारमधील दर्शनी भागात प्रशासनाकडून आधुनिक हवामान दर्शक फलक बसवण्यात आले होते. या फलकांवर तापमान, हवेचा दाब, आर्द्रता, वाऱ्याचा वेग आणि दिशा यांसारख्या घटकांची माहिती दर्शवण्यात आली होती. तर शहरातील वाढत्या प्रदूषणाचा अंदाज नागरिकांना या फलकावरून येत होता. पण गेल्या 9 ते 10 महिन्यांपासून वसई आणि विरारमध्ये लावण्यात आलेले दोन्हीही आधुनिक हवामान दर्शक फलक बंद पडले आहेत. तर प्रशासनाकडून या फलकांची दुरुस्ती करण्यात आली नसल्यानं लाखो रुपयांचा खर्च वाया गेला असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र ढगे यांनी केलाय. त्यामुळे शहरातील बंद पडलेले हवामान दर्शक फलक आहेत त्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. वसई विरारमध्ये 2 ठिकाणी हवामान दर्शक फलक आहेत. ज्या ठिकाणी फलक बंद असतील त्यांची दुरुस्ती केली जाईल. तसेच वसई विरारमध्ये अजून विरार आणि तामतलाव यासह अन्य एका ठिकाणी असे 3 ठिकाणी नवीन फलक लावण्यात येणार आहेत, असे ठाणे पालघर प्रदूषण नियामक मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी आनंद काठोळे यांनी सांगितले आहे. उपाययोजनांकडे पालिकेची पाठ. शहरात दिवसेंदिवस प्रदूषणाचे प्रमाण वाढीस लागत आहे. मात्र तरीसुद्धा पालिकेकडून प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजना आखल्या जात नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शहरात ज्या भागात बांधकामाचे प्रकल्प सुरू आहेत त्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या धुळीचे साम्राज्य, रस्त्यावरून होणारी माती, धूळ उडू नये अशा सर्व उपाययोजनांची अंमलबजावणी करणे आवश्यक असताना त्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. तर दुसरीकडे जे रस्ते सफाई यंत्र वाहने आहेत ती केवळ ठराविक ठिकाणी चालवली जातात. त्यामुळे अन्य भागातील प्रदूषण जैसे थेच आहे. त्याचाच परिणाम शहरात दिसू लागला आहे.